पण मग याचा सगळा याचा सगळा मुवमेंटला फटका पडला असं वाटतं का महाराष्ट्रात कुठली स्ट्राँग राजकीय अशी एक शक्ती उभी राहू शकली नाही आंबेडकर विचारांची बघा ना उत्तर प्रदेशमध्ये कांशीराम एक पक्ष स्थापन करतात त्या पक्षाला सत्तेपर्यंत एकदा स्वबळावरती मायावती मुख्यमंत्री होतात तिकडे महाराष्ट्रात जिथे आंबेडकरांची भूमी आहे इतक्या मोठ्या चळवळींचा सारख्या चळवळींचा तिथे इतिहास आहे इतक्या मोठा मोठा स्ट्राँग चेहरा असताना उत्तर प्रदेशमध्ये घडू शकलं ते महाराष्ट्रात का घडलं नाही महाराष्ट्रामध्ये मा न घडण्याचं कारण हे आहे की आमच्यामध्ये ऐके नाही दुसरी गोष्ट आमच्यामध्ये ऐके जरी झालं तरी सुद्धा बौद्ध समाजापेक्षा दुसरा समाज आमच्या सोबत येत नाही आणि अनेक वेळेला प्रयोग केल्यानंतरही तेवढीच आपल्याला सफलता मिळत नाही आहे आणि नेहमी आमच्यामध्ये गटबाजी राहिलेली आहे या महाराष्ट्रामध्ये मा दलितांचं पॉप्युलेशन तेरा टक्के आहे पण बौद्धांचं पॉप्युलेशन हे आठ नऊ टक्केच आहे त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये बावीस तेवीस टक्के सगळे दलित आहेत ते मायावतीसोबत आहेत सोबत राहिले mm. आणि आमच्यासोबत हे आठ नऊ मध्ये गगडबाजी राहिली आणि सगळे नेते ज्यावेळेस एकत्रित आले तेवढे आम्ही चार खासदार निवडून आलो आम्ही जर आम्ही एकत्र राहिलो असतो तर अजूनही आम्हाला चांगली संधी मिळाली अठ्ठ्यान्वला एकत्र लढले होते चार खासदार आले होते चार खासदार आले होते आणि नव्वद आंबेडकर जोगेंद्र कवाडे असू गाव हा चार खासदार चार खासदार आलो होतो आणि आम्ही नव्वद मध्ये मी अगोदर म्हणालो तसं आम्ही एकत्र राहिलो असतो तर एवढे मंत्री आपले बनले असते मी एकटाच मंत्री होण्याचा विषय नव्हता तर अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये न होण्याचं कारण असं आहे का आता आपण पाहिलेलं आहे की प्रकाश आंबेडकरांनी स्वतःच्या बळावर दोन हजार बारा दोन हजार चौदाच्या दोन्ही निवडणुका एकोणीसच्या दोन्ही निवडणुका चोवीसच्या दोन्ही निवडणुका ते दो दो लढले आणि त्यांच्या कॅन्डिडेटना पडळकर जेवढेला चौदाला उभे होते त्यांच्या तिकिटावर त्यांना सव्वा तीन लाख मतं मिळाली होती तरी अद्याप त्यांचा पक्ष रेकग्नाईज होऊ शकला नाही प्रकाश आंबेडकरांचा जो पक्ष आहे त्यांना साठ टक्के मतं मिळायला हवीत तर साठ टक्के मतं त्यांना अद्याप एकदाही मिळालेली नाही पण जर एकत्रित आम्ही आलो तर माझं मतच असं आहे की प्रकाश आंबेडकर आणि मी आणि मग बाकीचे सगळे लोक असे एकत्र आलो तर आमची मोठी ताकद उभी राहू शकते आणि मग याच्यामध्ये जे वंचितचा त्यांचा प्रकाश आंबेडकरांचा प्रयत्न आहे तो चांगला आहे कारण एका जातीच्या राजकारणावर आपल्याला निवडून येता येत नाही बाबासाहेबांची जी भूमिका होती की फक्त दलितांच्या मतावर निवडून येणं शक्य आहे म्हणून रिपब्लिकन पक्ष स्थापन केला पाहिजे आणि सगळ्यांना सोबत आणलं पाहिजे त्यांची भूमिका होती त्यामुळं ही अशी फूड असल्यामुळं आणि जो प्रकाश आंबेडकर आणि मेहमी एकत्र येत नाही तोपर्यंत समाजाला ऐक्य वाटत नाही दोघांपैकी एक काय होत नाही तुमची मी नेहमी अनेक मुलाखती घेतल्यात तुम्हाला बहुतेक मुलाखतींमध्ये हा प्रश्न जेव्हा आपण नॉन पॉलिटिकल इंटरव्ह्यू केला तेव्हा तुम्हाला बऱ्याचदा विचारला मी हा प्रश्न की ऐक्य होईल का तर तुम्ही प्रत्येक अशी गोष्ट म्हटलं की मी प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व त्यांनी करावं एकत्रित जेव्हा त्यांनी तुम्ही अशी भूमिका मांडली पण तरी काय होत नाही होत नाही म्हणजे आता प्रकाश आंबेडकरांना ऐक्य नको आहे त्यांना असं वाटतं की ऐकून फुटू शकत आहे कुठल्या तरी मुद्द्यावरती ऐक फुटतंय अशी त्यांना त्यांची मानसिकता ते त्यांची अशी आहे पण मी अनेक वेळेला बोललेलो आहे पण आता एवढे गट आपल्या त्या समाजामध्ये आहेत की रोज एखादा गट उठतो आणि ऑल इंडियाचा पक्ष स्थापन करतो त्याला काही कुणाची मान्यता नाही आहे पण एकत्र येणं अत्यंत आवश्यक आहे पण आता जर एकत्र येणं शक्य नसेल सगळ्यांनी आपापला पक्ष बाळवावा बाबासाहेबांचा विचार आणि सगळे पुढे चाललेले आहेत बाबासाहेबांच्या जयंतीचे कटआउट सगळ्या महाराष्ट्रात एवढे मोठे मोठे लागतात अनेक मंडळ पक्ष इतर सगळे पक्ष आता मनसेने सुद्धा अनेक ठिकाणी कटआउट होल्डिंग लावलेली आहे त्यामुळं सगळे पक्ष जे आहेत काँग्रेस आहे राष्ट्रवादी आहे बी जे पी आहे आणि राष्ट्रवादी आहे सगळे पक्ष लावतात पण आता ऐक्याचा जो विषय आहे तेढा जो आहे तो सुटत नाही आहे आणि आता त्याला लोकांनी मनावर घेतलं पाहिजे पण आता लोकांना वाटतं की नेते एकत्र आली तर आम्ही सगळी एकत्र आहोत त्यामुळे नेते एकत्र जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ऐक्य शक्य नाही असं मला वाटतं आणि वा प्रकाश शिवाय ऐकायला काय अर्थ नाही प्रकाश आंबेडकरांच्या लवकर